हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज म्हटलं चला तुमच्यासोबत vlog share करते. आता झालेली सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि अजून कोणीच उठलेलं नाही का की आज आहे संडे. तर आणि संडे स्पेशल वगैरे काय होईल ते सगळं दाखवेल तुम्हाला. आणि म्हटलं चला दाखवते तुम्हाला. तर आता सकाळ झाली आहे. सगळ्यात अगोदर आपण खिडक्या उघडून घेऊया. बाहेर ना खूपच पाऊस येतो, रात्रपासून खूप पाऊस येतो ह्याच. आमच्या गॅलरीमध्ये ना पाऊस येत नाही, म्हणून मग कपडे मी बाहेरच ठेवले होते. चला मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा करून. आणि ना इथे दूध तापायला ठेवलं आहे आणि इथे चहा ठेवला आहे. इथे माझ्या मुलीसाठी थोडं गरम पाणी करून घेतलं आहे आणि पाणी वगैरे पण माझं भरून झालेलं आहे. आणि आता सगळ्यात अगोदर भांडे लावते, की रात्रीचे भांडे धुवून ठेवले होते, ते लावले नाही होते. तर चला मग.
तर इथे ना रात्रीचे भांडे होते, मी रात्रीच क्लीन सगळं करून ठेवते आणि भांडे लावत नाही का की ओले असतात म्हणून. मग इथे मी आता भांडे लावून घेते. आणि रोज सकाळी हे सगळे कामं ना खूप लवकर होतात, का की रोज ना मुलीला शाळेत जावं लागतं, तर 5:30 वाजताच उठावं लागतं. आणि आज ना थोडं उशिरा करते, का की आज संडे असला ना का 7ला उठते मी. आणि मग इथे सगळं आवरून झालं, पाणी वगैरे पण भरून घेतलं होतं, भांडे लावून घेते म्हटलं. एकीकडे चहा ठेवला होता, एकीकडे दूध तापायला ठेवलं होतं. आणि म्हटलं चला तुमच्याशी गप्पा पण मारते. आणि नाश्त्याला आता बघू काय बनवता येईल. सगळे उठल्यावर त्यांना विचारूनच नाश्ता बनवते, त्यांना जे खायचं असलं सगळ्यांना तेच बनवते. आणि नॉनव्हेज वगैरे पण असेल तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि बघू मग आज काय काय होतं, संडेचं रुटीन कसं असतं माझं, ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथे बघा पाणी पण गरम करून घेतलं होतं प्यायला. मी रोज सकाळी ना गरम पाणी पिते आणि ना गरम पाणी पितच होते ना, तेवढ्यात माझी मुलगी पण उठून आली, छोटीवाली. तर बघा आता तिच्याशी गप्पा मारू आपण.
ना कोण उठून आलं आहे बघा, झोपेतनं आली माझी हानी. गुड मॉर्निंग कर आणि सगळ्यांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग कर ना बेटा. कर लोक सगळे बघताय तुला. गुड मॉर्निंग कर, असं बोल, गुड मॉर्निंग सगळ्यांना बोल. मग मला कसं बोलते तू आता? आज थोडं तिची तब्येत बरी नाही ना, म्हणून नाही बोलत, नाही तर खूप बोलते ती. तर चला मग आज काय नाश्त्याला बनवते आता सगळ्यांना उठवते, सगळं आवरते आणि मग चला मग तुम्हाला भेटते.
तर आज ना कांदा पोहे बनवले होते मी. मी म्हणत होते आप्पे बनवू, पण त्यांना आप्पे नव्हते खायचे सगळ्यांना, म्हणून मग इथे बघा मी पोहे बनवते. तर ना पोहे मी अशा प्रकारे बनवते. कढईला ना कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, राई, जिरं आणि कढीपत्ता टाकून दिला होता. आणि इथे बटाटे आहेत, त्यांना पण छान असं बारीक कापून घेतलं होतं आणि अगोदर तेलामध्ये ना त्यांना पण फ्राय करून घेऊ. फ्राय झाले ना तर म्हणजे तेलामध्ये एकदम फ्राय केलं ना तर शिजवायची गरज पडत नाही त्यांना जास्त. तर इथे ना हे करून घेतले आणि शेंगदाणे पण टाकून दिले मग थोड्या वेळाने. आणि आता हिरव्या मिरच्या पण टाकून दिल्या आणि छान असं सगळं परतून घेऊया. तर इथे बघा छान असं परतून घेते अगोदर हिरव्या मिरच्या, बटाटे आणि शेंगदाणे तिघांना सोबत, म्हणजे पहिले अगोदर बटाटे टाकले आणि त्यांना छान असं फ्राय केलं, मग शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या टाकल्या आणि त्यांना आता कांदा टाकून घेते. आणि कांद्याला पण छान परतायचं, खूप जास्त असं हे नाही ठेवायचं आणि खूप जास्त परतायचं पण नाही. तर छान असं काकी ना कधी कधी ना खूप जास्त कच्चा राहिला ना कांदा, त्यांना ताटांखाली येतो ना तर चांगलं नाही वाटत. आणि पोहे भिजवून घेतले होते मी, चाळण आहे ना त्याच्यामध्येच भिजवते पोहे आणि कोथिंबीर पण त्याच्यावरच टाकते आणि हळद मीठ असं टाकून मिक्स करून घेते. तर इथे बघा मी कोथिंबीर, हळद आणि मीठ टाकून असं पोह्यांना छान इथेच मी खालीच मिक्स करून घेतलं होतं. हे बघा छान मिक्स झालेलं आहे आणि तिथे कांदा पण छान परतला गेला आहे. हे बघा पर्यंत कांदा पण छान असा परतून गेला एकदम. आज ना सगळ्यांना कंटाळा आला होता, का की मागच्या संडेला ना मी वडापाव बनवला होता. तर म्हटलं या ते म्हणे ह्या संडेला मी म्हटलं आप्पे बनवते, तर सगळे म्हणे नको आप्पे नको. मग मी म्हटलं मग चालेल मी पोहेच बनवते मग, म्हणून मग पोहेच बनवले होते. आणि नंतर मग हे बघा पोहे टाकून दिले. सगळ्यांची ना वेगवेगळी पद्धत असते, पोहे तर सेमच बनवतात पण थोडंसं सगळ्यांचं ना बनवायची पद्धत थोडी वेगळी असते. तर मी अशा प्रकारे बनवते. आणि बघा किती छान असे पोहे झालेले आहे. छान असं फिरवून घ्यायचं आणि नंतर ना इथे मग थोडीशी साखर टाकते त्याच्यात. साखरने ना एकदम छान असा थोडासा वेगळा टेस्ट येतो छानसा. खूप जास्त नाही टाकायची, नाही तर गोड होतील ना, छान नाही लागणार. आणि इथे लिंबू पण पिळून घेते कढईमध्येच, म्हणजे सगळ्या पोह्यांना मिक्स होईल तो नंतर मग, नाहीतर आपल्या आपल्या वेगळ्या प्लेटमध्ये टाकायपेक्षा मी कढईमध्येच टाकून देते लिंबू, म्हणजे सगळे पोहे छान असं मिक्स होतील. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या पोह्यांना.
तर मग रेडी आहेत आपले पोहे. आणि आज कांद्या पोह्यांचा नाश्ता केला. आणि सगळ्यांचं आवरून पण झालेलं आहे, आंघोळ वगैरे सगळं, देवपूजा वगैरे. आणि इथे बघा, आता सगळ्यांना नाश्ता देऊन देते. आणि आता वाजले आहेत 10. तर 10 वाजेपर्यंत सगळं आवरायचं असतं, का की मिस्टरांना जायचं असतं. तर इथे अगोदर, सगळ्यात अगोदर त्यांना नाश्ता देऊन देते. आणि मग मिस्टर गेले आणि थोडा वेळ मग मुलींसोबत गप्पा वगैरे मारून, आणि संडे असतो ना, तर थोडं त्यांच्याशी गप्पा वगैरे मारते. आणि ना संडेच्या दिवशी त्यांचे नेल्स वगैरे पण कट करून घेते. ते सगळं केलं, ते सगळं आवरून आली आणि त्याच्यानंतर मग सगळ्यात अगोदर किचन क्लीन करून घेतलं. तर इथे किचन क्लीन करून घेते. फक्त नाश्त्याचेच भांडे होते, तरी भांडे खूप जास्त होतात. काहीच केलेलं नाही होतं एवढं, फक्त पोहेच बनवले होते, तरी पण भांडे बघा किती निघाले. भांडे इतके कसे निघतात काय माहिती. त्याच्यानंतर मग कपडे धुवून घेतले. आणि मी मशीनला रोज कपडे लावत नाही, फक्त मशीनमध्ये सुकवते, का की पावसाळा चालू आहे म्हणून मी हातानेच कपडे धुते. जास्त बेडशीट वगैरे, टॉवेल वगैरे, जीन्स पॅन्ट वगैरे असल्या आणि पडदे वगैरे तेच मी मशीनला धुते, नाहीतर मी कपडे हाताने धुते. मग इथे माझे कपडे पण झालेले होते, मशीनला सुकवून घेतले आणि इथे आता बाहेर टाकून घेते. पाऊस खूप जो होता संडेला पण, पण माझ्या गॅलरीमध्ये ना पाऊस येत नाही. या साईडला हॉलच्या गॅलरीत येतो थोडाफार असं हवेने, पण इकडं बिलकुलच नाही आहेत. कपडे वगैरे टाकून घेतले, सगळं आवरलं आणि आता इथे लादी पुसून घेते अगोदर. आणि ना आज मुलींची फरमाईश होती माझ्या, मी इथे लादी वगैरे पुसून घेते अगोदर. आणि माझ्या मुलींची फरमाईश होती की मम्मी, मिस्टरांना फोन केला तर ते म्हटले का मला थोडा उशीर होणार आहे, तर तुम्ही बघा काय बनवायचं आहे तर. आणि नॉनव्हेज तर नाहीच, का की मिस्टरांना सुट्टी असते ना, तर तेव्हाच बनवते, का की मी काही नॉनव्हेज घ्यायला जात नाही कधीच, तेच आणून देतात तेव्हाच बनवते. आणि मग लादी वगैरे पुसून घेतली आणि माझ्या मुलींची फरमाईश होती का मम्मी आज आम्हाला सोयाबीनचा पुलाव बनव. तर मग इथे मी लादी वगैरे पुसून आता सगळेच कामं झालेले होते, फक्त लास्टला लादी ठेवते, का की मशीनला कपडे सुकावं लागतात ना, मग थोडं घरामध्ये पाणी वगैरे होतं, का की माझी मशीन किचनमध्ये आहे, बाथरूमच्या साईडला जागा नाही आहे ना म्हणून. तर म्हणून मग मी सगळ्यात लास्टला लादी पुसते. आणि लादी वगैरे पण पुसून झाली आणि त्याच्यानंतर मग मी सोयाबीन पुलावाची तयारी केली. तर मी सोयाबीन अगोदरच भिजायला ठेवले होते. तर इथे बघा आलं लसूणचा पेस्ट करून घेतला आहे, म्हणजे कुटून घेतला आहे. सोयाबीन भिजवून घेतले, तांदूळ घेतले, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, बटाटे आणि थोडे खडे मसाले घेतले होते, तेजपत्ता, लवंग वगैरे. आणि इथे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घेतला होता मी.
सिम्पलच बनवली पण खूप छान आणि टेस्टी बनली होती. तर सगळ्यात अगोदर ना मी कुकरमध्ये डायरेक्ट बनवली होती. मी काय भात वगैरे शिजवून असं बिर्याणीसारखं नाही बनवलं, का की मला डायरेक्टच बनवायला आवडतं. ते खूप जास्त असलं ना आणि चिकन वगैरे असलं, पनीर वगैरे असलं तेव्हा मग मी आणि जास्त व्हेजिटेबल वगैरे टाकायचे ना तेव्हा मग तसं करायला आवडतं. हे मी एकदम झटपट बनवलं. तर इथे मी बघा थोडेच तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरे असं घेतलं होतं आणि ते तेलात टाकून दिलं. खूप जास्त तेल नाही तापवलं, नॉर्मल ते तेल तापलं तेव्हा ते टाकून दिलं आणि लगेच बटाटे टाकले. सोयाबीन भिजवलेले होते ना, त्यांना पिळून टाकून दिले आणि त्यांना ना थोडं 5 मिनटं असं तेलामध्ये छान असं हाय फ्लेमवर फ्राय करून घेतलं, का की ते सोयाबीन ना छान असं फ्राय झाले ना तर खायला खूप छान आणि असं टेस्टी लागतात, नाहीतर खूपच नरम असे गिची गिची लागतात ते. तर मग तिथे मी सोयाबीन आणि बटाट्यांना असं छान फ्राय करून घेते आणि आता हिरव्या मिरच्या टाकल्या दोन ते तीन हिरव्या मिरच्यांना जास्त बारीक नाही कट केले, दोनच पीसेस केले एक मिरचीचे असे टाकले आहे. आणि लगेच मग कांदा पण टाकून दिला. छान असं कांद्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे सगळ्यांना खूप. आणि गॅस ना थोडा मीडियम ठेवा, नाही तर ना ते सगळं खाली लागतं, का की सोयाबीन ना फ्राय होता होता ना ते खाली लागतं. तर नंतर ना मी फ्लेम थोडी मीडियम केली होती. तर बघा इथे छान असं सोयाबीन वगैरे झाले. म्हटलं तिथपर्यंत आपण तांदूळ धुवून ठेवूया आणि इथे म्हटलं तांदूळ पण धुवून घेते. तर इथे आता तांदूळ धुवून घेते. तांदूळ ना हे जे असले तांदूळ असतात ना त्यांना खूप जास्त म्हणजे 2 या 3च पाण्याने धुवायचं आणि खूप जास्त असं हे नाही करायचं, नाहीतर त्यांना तुटून जातात. मग इथे मी तांदूळ पण धुवून ठेवले आणि इथे बघा कांदा पण झालेला आहे. कांदा छान असा परतून झालेला आहे आणि आता इथे आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. तर आपण सगळ्यात अगोदर इथे टोमॅटो टाकून घेऊया आणि त्याला परत छान असं परतून घेऊया. टोमॅटोला पण छान त्याच्यामध्ये एकदम छान परतून घेऊया. आलं आणि नंतर मी आलं लसूण टाकले. आलं लसूणचं पेस्ट टोमॅटोसोबत टाकलं आहे, का की ना अगोदर टाकला ना त्यांना सगळे मसाले ना खाली चिटकतात, म्हणून मग टोमॅटोसोबत टाकलं ना मग टोमॅटोला थोडं पाणी सुटतं ना, तर मग आलं लसूण पेस्ट पण एकदम छान त्याच्यासोबत होऊन जातं.
आणि इथे छान मग आता त्याला परतून घ्यायचं आहे आणि इथे थोडं मीठ टाकून देते. अगोदर मीठच टाकून दिलं, मसाले नंतर टाकेल. आणि छान याला अजून थोडा वेळ परतू दे, छान फिरवून घ्यायचं आणि थोडा वेळ परतून घ्यायचं आहे त्याला छान असं. आणि ते सगळे खडे मसाले तर घातले होते आपण. तो शाही बिर्याणी तीनच घेतले मसाले, फक्त एक हळद आणि आपल्या घरातलं जे पण लाल तिखट असेल ते आणि शाही बिर्याणी मसाला, फक्त एवढे तीनच वस्तू टाकले होते मसाल्यांमध्ये. आणि ते 2-3 खडे मसाले. आणि ना मी शूट करत होते म्हणून माझं ट्रायपॉड पण मी तिथेच ठेवलं होतं. आणि नंतर मग मुलगी आली तर तिला म्हटलं तू थोडंसं घे ना तर मग इथे बघा झालेलं आहे. आणि आता तांदूळ धुवून घेतले होते ना अगोदर, ते टाकून देते. आणि एक 2 ते 3 मिनटं ना तांदूळला मसाल्यासोबत थोडं फ्राय करून घेते. गॅसची फ्लेम ना आता पूर्ण कमी केलेली आहे, का की मसाले घातले ना, मसाले जडले नको पाहिजे म्हणून. मसाल्यांना छान होऊ दिलं 1-2 मिनटं आणि तांदूळ टाकले. आणि ना मी वाटीच्या हिशोबाने तांदूळ घेतले होते ना, म्हणून मग त्याच्याच हिशोबाने, का की कुकर आहे ना, टोपा वगैरेमध्ये घातलं तर आपण हिशोबाने पाणी घालतो, पण कुकर आहे ना म्हणून मग तर मी ना 2 वाट्या पाणी घेतलं होतं, मग त्याच्या हिशोबाने मी पाणी घातलं आहे. आणि छान असं तांदूळाला 1-2 मिनटं मसाल्यामध्ये छान फिरवून घ्यायचं आणि पाणी टाकायचं आणि त्याला पण छान असं फिरवून आणि कुकर लावायचं आहे. आणि ना 3 सिट्या काढायच्या आहे. माझं कुकर ना मोठं आहे आणि एकदम फास्ट सिट्या होत्या म्हणून मग मी 3 काढल्या आणि त्याला आपोआपच थंड होऊ दिलं आहे. त्याची गॅस काही काढले नाही. बघा किती छान असा पुलाव झाला. आणि वरतून ना कोथिंबीर घालायची आहे. मी कोथिंबीर घातलीच नव्हती, पण आता वरतूनच घालते आहे कोथिंबीर. आणि एक खुशबू पण एकदम छान येत होती, असा सुगंध येत होता बिर्याणीचा. आणि म्हटलं चला आता मग जेवण वाढवून, मग मिस्टर पण आले माझे, मग आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण वगैरे केलं. तर इथे बघा किती छान दिसते ना, छान दिसते ना, तशी छान होती पण सोयाबीनचा पुलाव आणि खूपच छान टेस्टी झाला होता. आता सगळ्यांना वाढून देते आणि जेवण वगैरे करून घेते. आणि मग जेवण वगैरे, हे बघा माझी मुलगी. आणि जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ना माझ्या मुली बसल्या होत्या अभ्यास करायला आणि ती छोटी बघा, ती पण त्यांच्यासोबतच असते ना तिथे. आणि बाहेरचं वातावरण बघा, पावसाळ्याचं वातावरण एकदम छानच असतं. आणि मग नंतर सगळं किचन क्लीन वगैरे केलं. तर हे बघू शकताय तुम्ही, एक पूर्ण किचन माझं क्लीन वगैरे करून घेतलं होतं मी, मुली अभ्यास करत होते तोपर्यंत.